नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे साताऱ्याचे नेते माणिकराव सोनवलकरांनी अनेक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला असून हा शरद पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर माणिकराव सोनवलकरांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. तर सोनवलकरांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याबद्दल भाजपाच्या नेत्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. तर यावेळी बावनकुळे म्हणाले, विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे महाविकास आघाडी विविध समुदायामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे साताऱ्यातील नेते माणिकराव सोनवलकरांनी हजारो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला आहे. ते शिक्षकसुद्धा आहे. तर या वर्षाच्या अखेरच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार असून राज्यातील सत्ताधारी आणि विपक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. तर दोन्ही पक्षांमध्ये जागावाटपाबाबत बैठकी सुरू आहे. तर जागावाटपानंतर महाराष्ट्रात राजकारणाला वेगळं वळण येण्याची शक्यता आहे. तर यंदाच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत बाजी कोण मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.